नामा मने बा केशवा ए नामा मने बा ए नामा मने बा केशवा ए नामा मने बा केशवा नामा मने।
परमपूज्य बाबाजींचं आगमन
ए नामा मने बा
कथा मंडपामध्ये होत आहे.
नामा
कृपया कथा मंडपामध्ये स्थानापन्न झालेले पुरुष वर्ग आपणही कथा मंडपामध्ये बाबाजींच्या आगमनापूर्वी उभं राहायचंय.
मने ए केशवा नामा मने ओंकार गणपती ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती सुरपती लीन निरंतर हो लीन निरंतर हो सूर निरागस हो सूर निरागस हो सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया गजवदना तू सुख करता गजवदना तू दुःख हरता गजवदना मोरया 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 नामा मनेवा ए नामा मनेवा ए नामा नामा आ नामा मने बा देवा ए नामा नाम नाम मने
कथा मंडपामध्ये बाबाजींचं आगमन होत आहे.
नाम
कृपया माता भगिनी बंधुभाऊ आपण सर्वांनी उभं राहायचंय, उठून उभं राहायचंय, आपापल्या जागेवर हात जोडून उभं राहायचंय.
मने केशव नाम मने ब केशवा.
बाबाजींचं आगमन कथा मंडपामध्ये होत आहे. कथा मंडपाच्या द्वारावर बाबाजींच्या पाद्यपूजेसाठी श्रीमान दत्तप्रसाद समुद्रे आणि भास्करराव पाटील यांच्या हस्ते कथा मंडपाच्या द्वारावर बाबाजींचं पाद्यपूजन होत आहे. आपण सर्वांनी हात जोडून आपल्या जागेवरून प्रणिपात करायचा आहे. कोणी बाबाजींना दर्शनासाठी किंवा अडचण होईल असं समोर यायचं नाही. जेव्हा बाबाजींचं प्रस्थान व्यासपीठावरती होईल तेव्हा आपण आपल्या जागेवरती बसून घ्यायचं आहे. आजचा हा मंगल प्रसंग अत्यंत पुण्यदायी आहे, कारण आज आपण केवळ कथा ऐकण्यासाठी एकत्र आलो नाहीत, तर साक्षात भगवान शंकराच्या चरणी आपले मन, वाणी आणि जीवन समर्पित करण्यासाठी ते जमलो आहोत. जेथे शिवनामाचा निनाद होतो तिथे दुःख, अज्ञान आणि पाप यांचा नाश होतो. जिथे शिवपुराणाची कथा होते तिथे मोक्षाची वाटचाल सुरू होते. कैलासवासी वैकुंठवासी गंगाबाई नामदेवराव बचाटे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त बचाटे परिवाराच्या वतीने सर्व गावकऱ्यांच्या मेहनतीने आणि बाबांच्या आज्ञेने या ठिकाणी शिव महापुराण कथा संपन्न होत आहे. कथेचा आज दुसरा दिवस. आज दुसरे पुष्प वाहण्यासाठी परमपूज्य गुरुदेव बाबाजींचं आगमन व्यासपीठाकडे होत आहे. तेव्हा आपण जागेवरूनच बाबाजींना प्रणाम करूयात.
जय हो. हॅलो.
आपल्या सनातन धर्मात अठरा महापुराणांना अनन्यसाधारण महत्व आहे.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे गुरुदेव आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे गुरुदेव आए हैं।
सजा दो घर को गुलशन सा, मेरे गुरुदेव आए हैं।
मेरे गुरुदेव आए, मेरे सरकार आए,
मेरे गुरुदेव आए हैं, मेरे सरकार आए हैं।
मेरे सरकार आए हैं।
जय हो।
लगी कुटिया, लगी कुटिया भी दुल्हन सी, लगी कुटिया भी दुल्हन सी, मेरे सरकार आए हैं।
परमपूज्य बाबाजींच्या हस्ते या ठिकाणी देवादिदेव mahadev भगवान शंकराचं पूजन व्यासपीठावरती केलं जात आहे.
सजा दो घर को गुलशन सा, मेरे गुरुदेव आए हैं।
हॅल
मेरे गुरुदेव आए हैं।
परमपूज्य बाबाजींचं आगमन व्यासपीठावरती होत आहे. बाबाजींच्या हस्ते ग्रंथपूजन संपन्न होत आहे. तेव्हा बाबाजी आसनस्थ झाल्याबरोबर या शिवमहापुराण कथेचे मुख्य यजमान श्रीमान पुरुषोत्तमजी बचाटे यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी प्रथम ग्रंथपूजन करावे आणि नंतर बाबाजींचं पूजन करून घ्यावं. खाली बसून घ्या सगळे. एक अत्यंत श्रेष्ठ, गूढ, भक्तिमय आणि मोक्षदायी पुराण म्हणजेच श्री शिव महापुराण. या पुराणात भगवान शंकराचे तेज, त्यांची लीला, त्यांची करुणा, त्यांचे वैराग्य, त्यांचं तांडव, त्यांचे मातृत्व, त्यांचे पितृत्व आणि विश्वकल्याणासाठीचे त्यांचे महान तप यांचे अद्भुत वर्णन परमपूज्य बाबाजींच्या मुखारविंदातून, त्यांच्या अमृतवाणीतून आपण सर्वजण आता ऐकणार आहात.
ग्रंथपूजन आणि बाबाजींचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे. तेव्हा आता मी अत्यंत आदराने, भक्तिभावाने आणि कृतज्ञतेने या व्यासपीठावर आपले परमपूज्य कथाकर्ते बाबाजी यांना मी अशी विनंती करतो की शिवकथेच्या या दुसऱ्या दिवशीचं पुष्प वाहण्यासाठी सुरुवात करावी अशी मी चरणावर विनंती करतो.
हॅलो.
मूड स्वर वाच, खाली वाच.
हम्म.